घरी बनवलेले समोसे कोणाकोणाला आवडतात बरं? आमच्या घरी सगळ्यांनाच बाजारापेक्षाही घरी बनवलेले समोसे खूप आवडतात. खूप क्रिस्पी होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर आपण जो मसाला असतो तो ताजा बनवलेला असतो, तेल चांगला वापरतो, त्यामुळे समोसे पण छान स्वादिष्ट लागतात. समोसा करत असताना त्याचा एक खास मसाला बनवला जातो, त्यामुळेच त्याची चव अगदी बाजारामध्ये मिळतो ना तशीच येते. तर तो मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. त्याचसोबत समोसा करत असताना बऱ्याच जणांना वरचं आवरण मऊ पडतं किंवा खूप तेलकट होतो किंवा समोशाला आकार देता येत नाही, असे बरेच प्रॉब्लेम असतात. या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत.
समोसा कसा भरायचा, वरचा आवरण कसा असावा आणि तळण्यासाठी बऱ्याच टिप्स.
नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे बटाटा उकळून घेऊ. तर इथे मी दीड किलो बटाटा घेतला आहे. हे बटाटे एका मोठ्या कुकरमध्ये घातले आहेत आणि यामध्ये पाणी घातलं आहे. हा कुकर गॅसवर ठेवूया आणि पाच शिट्ट्या काढून घेऊया. तोवर आवरणासाठी जो पीठ लागतो तो पीठ मळून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. एक परात आणि एक चाळण घेतली आहे. हा अर्धा किलो मैदा या चाळणमध्ये घालूया आणि चाळून घेऊया.
हे वीस समोशासाठीचं प्रमाण आहे.
तर इथे मी अर्धा किलो मैदा पूर्ण चाळून घेतला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. एक मोठा चमचा ओवा घेतला आहे. ओवा क्रश करून घालूया. ओवा थोडा जास्त घाला, म्हणजे काय चवीला पण अप्रतिम लागतात आणि पोटाला पण त्रास होत नाही. या पिठामध्ये तेलाचं मोहन घालूया. तर इथे जो आपल्या कॅटलीमध्ये पळी असते त्या पळीनी चार पळी मी तेल घातलं आहे. तेल गारच घातलं आहे. हे तेल मैद्याला चांगलं चोळून लावायचं आहे. एक मिनिटभर हे चांगलं चोळून घेतलं आहे. हे पहा, तेल या मैद्याला एकसारखं लावून घेतले आहे आणि व्यवस्थित एकसारखं लागलं गेलं आहे. याची अशी मूठ वळली गेली पाहिजे. मूठ वळून ती तशीच राहिली पाहिजे. याचा अर्थ आपण तेलाचा मोहन अगदी बरोबर घातला आहे. आता यामध्ये नॉर्मल पाणीच घालायचं आहे आणि याला घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला एकदम कडकच मळून घ्यायचं आहे. थोडं जरी सैल पीठ झालं तर समोसे नंतर नरम पडतात. तर इथे मी अर्धा किलो पीठ मळून घेतलं आहे आणि हे मी पीठ पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवूया. तोवर बटाटे बघून घेऊया. तर इथे चार शिट्या काढून झाल्या आहेत. हे काढून घेऊया आणि सोलून घेऊया. तर इथे मी सालं काढून घेतली आहेत. आता मसाला बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये कढईमध्ये चार पळी तेल घालूया. बटाटे आपले जास्त आहेत त्यामुळे मी इथे तेल जास्त टाकलं आहे.
तेल गरम झालं की एक चम्मच जिरा घातला आहे. जिरा फुलला की एक चम्मच किसलेलं आलं घाल घातलं आहे. चार ते पाच हिरवी मिरची घातली आहे. धना घातला आहे, बडीशोप घातली आहे, हिंग घातला आहे, कढीपत्ता घातला आहे. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. फोडणी काही सेकंद परतून झाली की यामध्ये एक वाटीभर मटार घातली आहे. मटार पण मिनिटभर शिजवून घेऊया. तर यावर झाकण ठेवूया आणि एक मिनिटभर शिजवून घेऊया. मटार शिजली आहे. आता यामध्ये मसाले घालूया. तर इथे एक चम्मच लाल तिखट घेतला आहे, अर्धा चम्मच हळद घेतली आहे, एक चम्मच धना पावडर घेतला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चम्मच जिरा पावडर घेतला आहे. हे सगळे मसाले परतून घेऊया. यामध्ये आता आपण उकळलेला बटाटा घालूया आणि मसाल्यासोबत बटाटा छान मिक्स करून घेऊया. जो आपण फोडणीमध्ये धना आणि बडीशोप घातलाय ना, त्याचा चव खूप छान लागतो नंतर समोसा खाताना आणि सुगंध पण फार छान येतोय. समोसा करत असताना त्याचं एक खास मसाला बनवला जातो, त्यामुळेच त्याची चव अगदी बाजारामध्ये मिळतो ना तशीच येते. तर ते हाच मसाला यामध्ये आपण धना आणि बडीशोप जो घातलाय ना, त्यामुळे या समोशाची टेस्ट अप्रतिम होते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी थोडी आमचूर पावडर घालत आहे, यामुळे समोशाची छान असं चटपटीत चव तयार होतो. बारीक चिरलेली फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालूया. सगळा मसाला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला आपला तयार आहे. आता चिंचेची चटणी करून घेऊया. चिंच गुळाची चटणीसाठी इथे मी एक वाटीभर गूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी चिंच घेतला आहे. यामध्ये एक वाटीभर पाणी घालूया आणि गॅसवर हे विरघळून घेऊया. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे. इथे गूळ विरघळला आहे, मी गॅस बंद केला आहे. ही चिंचेची चटणी गाळून घेऊया. तर इथे खाली एक भांडं ठेवलं आहे, वरती चाळण ठेवली आहे. या गाळणीमध्ये चिंचगुळाचं मिश्रण घालूया आणि गाळून घेऊया. तर इथे चिंचगुळाची चटणी मी गाळून घेतली आहे. आता यामध्ये थोडं चाट मसाला घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, थोडी लाल तिखट घालूया. चिंचगुळाची चटणी तयार आहे. समोसे बनवून घेऊया. तर आपण पीठ मळून ठेवलं होतं, त्याला वीस मिनटं झाले आहेत. पीठ चांगलं भिजलं गेलं आहे.
हे पीठ मिनिटभर चांगलं मळून घेऊया. पीठ पाहून तुमच्या लक्षात येतच असेल किती घट्ट पीठ आपलं तयार आहे. आता या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घेऊया. तर आपल्याला चपातीसाठी उंडा घेतो ना तेवढा किंवा त्यापेक्षा थोडा छोटा उंडा घेऊ शकतो. तुम्हाला समोस्याचा आकार लहान मोठा हवा त्याप्रमाणे तुम्ही उंडा बनवून घ्या. तर हे बघा, मी आपण चपातीला उंडा घेतो तेवढाच उंडा घेतला आहे. एका उंडामध्ये आपले दोन समोसे तयार होणार आहे. तर इथे दहा उंडे बनवून तयार आहे, म्हणजे आपले वीस समोसे तयार होणार आहे. आता एक उंडा उचलायचा आहे आणि पोळपाटावर या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ किंवा खूप जाड न ठेवता मीडियम साईजची पोळी अशी लाटून घ्यायची आहे आणि मधून फोल्ड करून या पद्धतीने मधून कट करायचं आहे, म्हणजे दोन्ही समोसे एकसारखे होतील, लहान मोठे होणार नाही. इथे मध्ये असं या पद्धतीने अंगठा ठेवायचा आणि एक साईड फोल्ड करायची, त्याला पाणी लावायचं आणि त्याच्यावर दुसरी बाजू ठेवायची, म्हणजे समोसा छान चिटकतो आणि कोन आपला परफेक्ट असा तयार होतो. तर इथे आपलं समोशाचं कोन तयार आहे. यामध्ये सारण भरूया. समोसे करत असताना बऱ्याच जणांना वरचं आवरण मऊ पडतं किंवा खूप तेलकट होतो किंवा समोशाला आकार देता येत नाही, असे बरेच प्रॉब्लेम असतात. या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत ज्यामुळे समोसे बाजारासारखे क्रिस्पी होतात. काटांना पाण्याचं बोट लावायचं आहे, म्हणजे काय समोसे तेलामध्ये टाकताच पदर सुटणार नाही आणि तेलकट होणार नाही. त्यासाठी व्यवस्थित असं फोल्ड करून घ्या. किती सोपं आहे. या पद्धतीने आपण सगळे समोसे बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकता समोस्याला किती छान आकार आला आहे. आणखी एक बनवून घेऊया. तर पहा, इथे मध्ये अंगठा ठेवायचा, एक साईड फोल्ड करायची, त्याला पाण्याचं बोट लावायचं आणि दुसरी साईड त्याच्यावर ठेवायचा आणि या पद्धतीने कोन बनवून घ्यायचा. किती सोपं आहे कोन बनवायचा. यामध्ये सारण भरायचा, काटाला पाण्याचा बोट लावायचं आणि पॅक करून घ्यायचा. तर आहे ना सोपा. या पद्धतीने आपण सगळे समोसे बनवून घेऊया. तर इथे मी सगळे समोसे बनवून घेतले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे तळून घेऊया. तर इथे आपण अगोदरच गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं आहे, यामध्ये समोसे सोडूया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. तर पहा समोसे किती छान असे खुसखुशीत तयार झाले आहेत आणि रंग पण पहा किती सुरेख आला आहे. याच प्रकारे आपण सगळे समोसे तळून घेऊया. तर इथे आपण सगळे समोसे तळून झाले आहेत. मिरची पण तळून घेतली आहे, त्याच्यासोबत चिंच गुळाची चटणी पण तयार केली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी हॉटेलमध्ये जे मिळतात त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर आणि चवीला अप्रतिम असे समोसे तयार झाले आहेत.
खूप क्रिस्पी झाले आहेत आणि अजिबात तेलकट झालेले नाही. समोसा तोडून पाहूया. वाव, पहा आहेत ना बाजारामध्ये मिळतात तसेच समोसे. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.